डांगे पाटलांनी शून्यातून विश्व निर्माण केलं होतं, त्यांचे आपण चिरंजीव आहात. तर आपण आज ह्या पदापर्यंत पोहोचलेले, तर कसे पोहोचले?
नमस्कार, माझं नाव किरण अशोक डांगे. मी 2021 साली शिवकृपा ट्रान्सफॉर्मर ही कंपनी चालू केली. यामध्ये मी ट्रान्सफॉर्मर रिपेअरिंगचे काम करतो. परंतु त्याआधी माझी जी जर्नी ती सुरू झाली कॉलेजपासून. ॲक्च्युली की वडिलांनी सांगितलं की बाबा इलेक्ट्रिकल इंजिनियर करायचं. जे वडील काम करत होते ST LT लाईनचे पहिले. ज्यावेळेस मी लहान होतो त्यावेळेस मी बघायचो की म्हणजे आमची जी डांगे फॅमिली ती एक व्यावसायिक म्हणून चालत होती. म्हणजे मी लहान असताना किंवा म्हणजे 10 वर्षात 12 वर्षात असताना माझे वडील आणि जे चुलते म्हणजे काका ते बिझनेस करण्यासाठी, म्हणजे आपण जे शेतामध्ये नांगरतो ट्रॅक्टर वगैरे, बिझनेस करण्यासाठी एक कन्नडला गेले, वैजापूरमधून, वैजापूर सोडून कन्नड तालुक्यामध्ये गेले. म्हणजे आमच्या फॅमिलीमधून एक पहिल्यापासून वारसा आहे की बिझनेस, उद्योगधंदा म्हणजे जोड व्यवसाय, शेतीला हा जोड व्यवसाय पाहिजे. तेव्हापासून घराची परंपरा ही उद्योगधंद्यावर जास्त भर होता. मग मी 2012 साली डिप्लोमाला ॲडमिशन घेतलं संजीवनी कॉलेजला. तिथं माझा डिप्लोमा कंप्लीट झाला 2012 ते 15, 3 वर्षाचा. त्यानंतर मी डिग्री BE electrical होण्यासाठी वाघोली पुणे या कॉलेजला ॲडमिशन घेतलं. माझी BE झाली कंप्लीट 2018 साली. त्यानंतर मी का बाबा पुढे काय करायचं, पहिल्यापासून तर जॉब करण्याची म्हणजे इच्छा नव्हती. का बाबा जे वडिलांना जे बिझनेस चालू होता, एक वर्षाचा transformer as a testing engineer म्हणून काम केलं. त्यानंतर टेस्टिंग इंजिनियर म्हणून काम करत असताना मला ज्या काही अडचणी आल्या आणि त्या ट्रान्सफॉर्मर रिपेअरिंगमध्ये आपण काय करू शकतो, आपल्याला जी फॅक्टरी टाकायची आहे, तर ते सर्व अनुभवायला भेटलं मला. त्यानंतर जो वडिलांचा जे सपोर्ट होता, म्हणजे जे की ट्रॅक होता, की मला फक्त त्या ट्रॅकवरून चालायचं होतं, बरोबर. तर वडिलांचा ट्रॅक असल्यामुळे मला जास्त काही अडचण भासली नाही. पण माझा जो BEचा जो एक्सपिरियन्स होता, थिअरी प्लस प्रॅक्टिकल, प्रॅक्टिकल अनुभव हा वडिलांचा, माझा थिअरीचा अनुभव, अशा पद्धतीने आम्ही ठरवलं की आपल्या वैजापूर तालुक्यासाठी काय करता येईल. तर आम्हाला असं समजलं की आपल्या तालुक्यासाठी ट्रान्सफॉर्मर घेण्यासाठी शेतकऱ्यांना हे कन्नडला जावं लागतं, तिथं वेट करावा लागतो 4 घंटे 5 घंटे.
त्यानंतर त्यांना ट्रान्सफॉर्मर, कधी कधी असं होतं की शेतकरी ट्रान्सफॉर्मर घेण्यासाठी कन्नडला जातो, त्यानंतर त्यांना ट्रान्सफॉर्मर मिळत नाही, ते पुन्हा वापस येतात, दुसऱ्या दिवशी मिळतो, पुन्हा जाणं, म्हणजे जाण्या येण्याचा जो काही भाडं आहे, जे खर्च आहे, तो हा शेतकऱ्यांना माथी पडतोय. तर मग वडिलांचं ना आमचं असं झालं की बाबा आपण ट्रान्सफॉर्मर रिपेअरिंग कंपनी सुरू करू. त्यानंतर आम्ही 2021 साली ट्रान्सफॉर्मर रिपेअरिंग कंपनी चालू केली.